पूजन व विविध विकास कामाच्या आजच्या उद्घाटन सोहळ्याच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आदरणीय कल्याणरावजी काळे साहेब मंचावर उपस्थित आपल्या भागाचे आपल्या सर्वांचे सहकारी शिवसेना नेते राजूभाऊ खरे उपस्थित युवा सहकारी प्रणवजी परिचारक सोमनाथजी आवतडे उपस्थित आदरणीय वसंत नाना देशमुख आदरणीय रोंगेसर आदरणीय दिनकर भाऊ मोरे उपस्थित आदरणीय दादा गायकवाड राजू बापू गावडे दिलीप भाऊ गुरव उपस्थित सन्माननीय शिवाजीराजे असबे आदरणीय रापा कटेकर साहेब या गोपाळपूर ग्रामपंचायतचे सरपंच विलासजी मस्के उपसरपंच सविताताई आसबे गोपाळपूरच्या ग्रामसेवका सन्माननीय ज्योतिताई पाटील ग्रामपंचायतचे सदस्य माजी उपसरपंच विक्रमजी आसबे उदयजी पवार उज्ज्वलाताई बनसोडे पांडुरंगजी देवमारे मनीषाताई आसबे इक्बाल कांबळेसरांनी वाचून दाखवलेली सर्व विकास कामाच्या आजच्या या सोहळ्याच्या प्रसंगी आताच राजाभाऊने आपल्या मनोगतात त्या ठिकाणी व्यक्त केलं की आमदार खासदार किंवा कोणत्याही पदावरती नसताना इच्छाशक्ती आणि मनात काम करायची इच्छा असल्यानंतर सर्वसामान्य कुटुंबातला सहकारी त्या ठिकाणी एका मुख्यमंत्र्यांच्या हाताला धरून काम करू शकतोय आणि ते करून दाखवण्याची भूमिका राजा भाऊनी त्या ठिकाणी करून दाखवली त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या या सहकार्याचं मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो अनेक मान्यवरांनी बोलताना यापूर्वी सांगितलं की गोपाळपूरच्या ग्रामपंचायतचा त्या ठिकाणी इतिहास असेल पक्ष पार्टी गट तटाच्या पलीकडे जाऊन सर्वांगीण विकास करण्यासाठी ज्या आपल्या पंढरपूर तालुक्याचे संस्कार आणि परंपरा मग या तालुक्याला परंपराशी सुधाकर पंत परिचारक साहेब असतील किंवा मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार वीस यामध्ये कैलासवासी नानांचा कार्यकाळ पंढरपूर करतातल्या अतिशय जवळ असणाऱ्या ग्रामपंचायतने अनुभवला ग्रामपंचायतचे इलेक्शन असेल पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका विधानसभा किंवा लोकसभा या अनेक इलेक्शन मध्ये आपलं मतमतांतर मतभेद त्या ठिकाणी असतील परंतु निवडणूक पार पडल्यानंतर या चौकामध्ये येऊन एकत्रितपणे गुन्ह्या गोविंदाने त्या ठिकाणी प्रेमाचा त्याग घेऊन पुढच्या गावच्या विकासासाठी काम करणारे आपण सर्वजण आणि त्या कामाच्या पाठीमागे उभा राहणाऱ्या इथल्या लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी त्यांच्या शेवटची प्रयत्न मग ती ग्रामपंचायत माझ्या विचाराची आहे का नाही ती माणसं त्या ठिकाणी माझी आहे बहुजन समाजामध्ये काम करणाऱ्या आमच्या गावातला प्रमुख त्या ठिकाणी एखादी गोष्ट मागायला येतोय म्हणल्यानंतर ती पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या या पंढरपूरच्या त्या ठिकाणी अनेक नेते मंडळींनी पार पडली मला आठवतय गोपाळपूरच्या ग्रामपंचायत मधले किंवा सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी नानांना भेटायला गेले होते पिण्याच्या पाण्याची अडचण त्यांनी सांगितली ताबडतोब त्या ठिकाणी नगरपालिकेतून पिण्याचं जे पाणी आहे ते दोन दिवसाच्या आज त्या ठिकाणी शिव असतील जबाबदार अधिकाऱ्याला सांगून त्या ठिकाणी पंढरपूर शहराला मिळणार पिण्याचं पाणी हे गोपाळपूरला त्या ठिकाणी देण्याची भूमिका त्या काळी इथला लोकप्रतिनिधी म्हणून नानांनी त्या ठिकाणी पार पाडले होते जे भाऊने बोलताना सांगितलं या पंढरपूरला प्रमुख चार वाऱ्या आणि अनेक वाऱ्यांच्या माध्यमातून इथला आपला त्या ठिकाणी वारकरी सर्वसामान्य नागरिक पांडुरंगाच्या पायावरती नतमस्तक होण्यासाठी आल्यानंतर या गोपाळ काला किंवा गोपाळ काला पूर्ण झाल्यानंतर गोपाळ कृष्णाचा आणि त्या ठिकाणी संत जनाबाईचा आशीर्वाद घेतल्याशिवाय परतीच्या प्रवासाला लागत नाही आणि म्हणून या गोपाळ कृष्ण मंदिराचं त्या ठिकाणी तीर्थक्षेत्राच्या ब वर्गामध्ये समाविष्ट करत असताना कारण इथं आलेल्या नागरिकांच्या बरोबर इथल्या भाविकांची देखील त्या ठिकाणी सोय व्हावी म्हणून तीर्थक्षेत्राच्या ब वर्गात समाविष्ट करत असताना दोन कोटीचा निधी आणि राज्य सरकारने पुन्हा त्या ठिकाणी वाढ करून जवळजवळ तीर्थक्षेत्राच्या ब वर्गामध्ये समाविष्ट केलेल्या गावांना पाच कोटी रुपये पर्यंतचा निधी देण्याची भूमिका पार पडली आपल्या या कृष्ण मंदिराला दोन कोटीचा निधी खर्च झाल्यानंतर पुढच्या टप्प्यासाठी तीन कोटीचा देखील निधी आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणून या नेत्याने कधी तू कुठल्या पार्टीचा कुठल्या गटाचा आहे कुठल्या पक्षाचा आहे या ठिकाणी कधीच विचारलं नाही दिल्यानंतर तुम्ही सगळेजण आपल्या या भूमिकेतून त्या ठिकाणी निधी काम करण्याची का। भूमिका या पर्यंत आपल्या तालुक्यातल्या नेते मंडळी त्या ठिकाणी पार पाडले आणि म्हणून त्याच मूर्तिमंत उदाहरण म्हणून या ग्रामपंचायतच्या माध्यमातून पक्ष गट तट पार्टीच्या पलीकडे जाऊन आज एकत्रितपणे येऊन या ग्रामपंचायतच्या माध्यमातून विकास काम करत असताना त्या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका या माध्यमातून त्या ठिकाणी आपण राबवतात आणि ती राबवत असताना राजा भाऊ सारख्या आपल्या एका सहकार्यांची त्या ठिकाणी पाठबळ आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मिळणार आहे भाऊ गोपाळपूर तर त्या ठिकाणी तुमचं राहतं या ठिकाणचं गाव आहे आवडीचं गाव आहे पण आपला मोहळ मतदारसंघ त्या ठिकाणी कोंढारकी पासून सुरू होतोय पोंडारकी झाल्यानंतर त्या ठिकाणी हरिलदाचं तळेगाव आहे खाली आंबा आहे माझं चुरकुली आहे त्याच्या पलीकड राजाभावचं बापूचं त्या ठिकाणी पुळूज आहे या सतरा गावावरती देखील वजेवाडी असतील पुळूच्या पलीकडच्या गावातलं या गावांच्या वरती देखील विशेष त्या ठिकाणी लक्ष असलं पाहिजे कारण मतदारसंघाच्या पुनर्रचना झाल्यानंतर या तालुक्यात चार मतदारसंघामध्ये विभागणी झाली आपल्या या पंढरपूर मंगळवार त्या ठिकाणी बावीस गावं मोहल्ला सतरा गाव माड्याला बेचाळीस गाव आणि जवळजवळ चौतीस ते पस्तीस गाव त्या ठिकाणी सांगोला मतदारसंघाला जोडल्यानंतर या गावांच्याकडे त्या ठिकाणी विशेष लक्ष देण्याची भूमिका आपल्या सर्वांची देखील त्या ठिकाणी आहे मतदारसंघात या गोपाळपूरला कमी पडलं तर नक्कीच आम्ही आहे पण तिथं मागण्यासाठी तुमच्यासारखा मुख्यमंत्र्याचा एक विश्वास सहकारी असल्यानंतर या सतरा गावाला देखील त्या ठिकाणी भविष्य काही कमी पडणार नाही त्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी या आपल्या भागातला त्या ठिकाणी सहकारी अनाथ्यानं तुमच्या सोबत कायमस्वरूपी आहे आणि म्हणून मी अधिक वेळ घेत आहे या ग्रामपंचायतच्या त्या ठिकाणी भूमिपूजन सोहळ्याला मनापासून अंतकरणापासून त्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि हा सोहळा आपण त्या ठिकाणी सगळ्यांना समाविष्ट करून घेऊन अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं पार पडला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा आणि अभिनंदन व्यक्त करत असताना भविष्य काळात निधीच्या बाबतीत असेल सर्वांगीण विकासाच्या बाबतीत तुमच्या एवढंच या गोपाळ कृष्णाला साक्षी धरून त्या ठिकाणी अभिवचन देतो आणि मी माझं मनोगत थांबवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद दादा यानंतर आभारपण म्हणजे सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मिळाला या सोहळ्याचा आज त्या ठिकाणी भूमिपूजन सोहळा पार पडला खरंतर लोकप्रतिनिधींच्या मार्गदर्शनाखालीन त्यांचा निधी सगळ्या ग्रामपंचायतला गावाला मिळायला पाहिजे परंतु तो न दिसता राजाभवनसारख्या काम करणाऱ्या आमच्या सहकार्याने मुख्यमंत्र्यांच्या त्या ठिकाणी ओळखीचा असेल किंवा त्यांचा एक विश्वासू सहकारी म्हणून या गावांचा आणि आजूबाजूंच्या सगळ्या त्या ठिकाणी गावात काम करत असताना कधीच त्यांनी कोणता मतदारसंघ गटतट न बघता कारण मोहोळ मतदारसंघाच्या बाबतीत त्यांचे काम सुरू असताना देखील गोपाळपूरच्या अनेक आमच्या तरुण सहकार्यांनी त्यांना मागणी केल्यानंतर तो पाठपुरावा करून त्या ठिकाणी हा निधी मिळवून आज त्याचं भूमिपूजन सोहळा झाला नक्कीच गावकऱ्यांना इथल्या प्रमुखांना वडीलधाऱ्यांना म्हणून मन त्याचा त्या ठिकाणी आनंद आहे